नमस्कार श्रोते हो, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील. एकवृत्त न्यूज चॅनलच्या माध्यमातून दर रविवारी आपण संडे स्पेशलच्या माध्यमातून वेगवेगळा विषय घेऊन येतो आणि आजचा दिनांक 3 मार्च 2024चा विषय आहे नांदेड लोकसभा मतदारसंघ. नांदेड लोकसभा मतदारसंघ 2024 या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 4 तगडे उमेदवार या ठिकाणी आम्ही उमेदवार आहोत अशा पद्धतीचं पक्षनिरीक्षकांकडे त्यांनी आपली भूमिका आणि मुलाखत दिलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं पहिलं नाव घेतलं तर ते आहे ते विद्यमान खासदार, जे की तत्कालीन माजी मुख्यमंत्री, त्यावेळेसचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा आज घडीला भाजपामध्ये राज्यसभेच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करणारे अशोकरावजी चव्हाण हे आज घडीला भाजपात आहेत, परंतु त्यावेळी त्यांचा पराभव करून ते लोकसभेमध्ये पोहोचले, ते प्रतापराव पाटील चिखलीकर. भाजपाचे दुसरे उमेदवार आहेत डॉक्टर मीनल खतगावकर, या माजी मंत्री माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या त्या स्नुषा आहेत. त्यांचंही प्रभावी वक्तृत्व आपल्याला पाहायला मिळतं. तिसरे उमेदवार आहेत ते म्हणजे भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा विधान परिषदेचे सदस्य आमदार राम पाटील रातोळीकर. आणि चौथं नाव भाजपाच्या वतीनं उमेदवारीसाठी घेतलं जाते आहे ते म्हणजे डॉक्टर संतुकराव हंबर्डे, जे की आज घडीला भाजपाचे जिल्हाध्यक्ष आहेत. एकीकडे भाजपाच्या पक्षश्रेष्ठींकडे 4 जणांनी उमेदवारीसाठी मुलाखती दिल्या, तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाकडे आज घडीला कुठलाही प्रबळ उमेदवार दावेदार मात्र अद्याप पुढं आला नाही. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, मराठवाड्याचे नेते आणि एकंदरीत काँग्रेसच्या राजकारणातलं एक बडं नाव म्हणजे विद्यमान खासदार अशोकरावजी चव्हाण हे आज घडीला भाजपवासी झाल्यामुळं काँग्रेस पक्षाकडे आज घडीला तरी म्हणावा त्या तोडीला तोड भाजपाच्या तोडीला आज उमेदवार त्यांच्याकडे नाही. तरी परंतु नायगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार वसंतराव चव्हाण हे उमेदवार असतील असं बोललं जाते आहे. त्यासोबतच लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या सौभाग्यवती आशाताई श्यामसुंदर शिंदे हे शेकाप पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. त्या जर काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी दिली तर ते काँग्रेस पक्षाकडून नांदेड लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जाते आहे. आज घडीला राज्यामध्ये शिवसेना शिंदे गट, अजित पवारांचा राष्ट्रवादी, त्यासोबतच भारतीय जनता पार्टी अशी तिहेरी युती आहे. तर दुसरीकडे शरद पवारांची राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यासोबतच वंचित आली तर वंचित अशा पद्धतीची लढाई एकंदरीत होईल असं वाटते आहे. परंतु अशोकराव भाजपात गेल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही सुद्धा मैदानात अशा पद्धतीचे बॅनर्स नांदेडमध्ये झळकले. त्यामुळं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक आहेत. ते मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये सोलापूर आणि अकोला या ठिकाणाहून त्यांनी उमेदवारी दाखल केली होती आणि ॲडव्होकेट आंबेडकर यांचं नांदेडमध्ये एक वर्चस्व वलय, आंबेडकरी जनता त्यांच्या पाठीमागं आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हेही सुद्धा एखाद्या वेळी नांदेड लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक ते लढू शकतात. एकंदरीत आज घडीला या तीन बाबींची आपण चर्चा करत असताना एकंदरीत टप्प्याटप्प्यानं या सर्व उमेदवाराच्या अनुषंगानं सुद्धा आपण या ठिकाणी सखोल अशी चर्चा केली पाहिजे. त्यामध्ये विद्यमान जे खासदार आहेत प्रतापराव पाटील चिखलीकर हे देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचं एकंदरीत महाराष्ट्रातलं राजकारण त्यांच्या अवतीभोवती फिरतं असे देवेंद्र फडणवीस यांचे ते विश्वासू म्हणून खासदार चिखलीकर यांच्याकडं पाहिलं जातं. त्यासोबतच नांदेड बिदरचा रेल्वेचा प्रश्न असेल, नांदेड यवतमाळचा प्रश्न असेल आणि एकंदरीत नांदेडच्या काही अंशी केलेल्या विकासाच्या जोरावर ते निश्चितपणे खासदार चिखलीकर हे उमेदवारीसाठी महत्त्वाचे दावेदार राहणार आहेत. दुसरीकडे माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या स्नुषा आणि उच्च विद्याविभूषित डॉक्टर मिनलताई खतगावकर याही या ठिकाणी भाजपाच्या ते उमेदवार राहणार आहेत. त्यांच्या बाजूनं काही अंशी माजी मुख्यमंत्री आणि आज घडीला राज्यसभेचे सदस्य आणि आता भाजपातले एक नेते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते अशोकराव चव्हाण हे भास्करराव आणि ते दाजी भाऊजी असल्यामुळं मिनल खतगावकर यांचं नाव ते पुढे करू शकतात. तर दुसरीकडे भाजपातील तिसरा उमेदवार जो आहे ते आत्ताचे आमदार राम पाटील रातोळीकर. म्हणाव्या त्यांच्या त्यांच्या जमेच्या जरी बाजू नसल्या तरी भाजपाचे ते निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांना कुठल्याही थेट स्पर्धेमध्ये निवडणुकीत न पडता त्यांना थेट विधान परिषदेचं सदस्यत्व दिल्यामुळं भाजपाच्या एक जुन्या पठडीतले ते समजले जातात. आणि जे चौथं नाव भाजपाचं आहे ते म्हणजे डॉक्टर संतुकराव हंबर्डे. आता हे डॉक्टर संतुकराव हंबर्डे कोण, तर सहयोग सेवा संस्थेचे सर्वेसर्वा आणि नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांचे ते बंधू. असा एकंदरीत चारही उमेदवाराचा अल्पसा परिचय आपण या ठिकाणी घेतला. त्यामध्ये डॉक्टर हंबर्डेंचं नाव घेत असताना एकीकडे काँग्रेसमधील सर्व दिग्गज मंडळी भाजपात गेले असताना मात्र नांदेड दक्षिणचे आमदार जे काँग्रेसच्या माध्यमातून निवडून आले त्यांनी मात्र अद्यापही आपण काँग्रेस सोडलेली नाही किंवा मी काँग्रेसचाच आहे, नाना पटोले यांना त्या पद्धतीचं त्यांनी पत्र पाठवलं. खुद्द आमदार हंबर्डे यांनी कौठा येथील त्यांच्या कार्यालयातून काँग्रेसचे नेते आणि ज्यांच्यामुळे उमेदवारी काँग्रेसची मिळाली ते अशोकराव चव्हाण यांचं फोटोसुद्धा त्यांनी काढल्यामुळं काँग्रेस पक्षाची एक निष्ठा असल्याची भूमिका त्यांनी श्रेष्ठींकडे दिलेली आहे. त्यामुळं डॉक्टर हंबर्डे भाजपाचे जिल्हाध्यक्ष हे भाजपाचे लोकसभेचे उमेदवार, तर दुसरीकडे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार. त्यामुळं या चार उमेदवारांपैकी कोणाचं भाजपाच्या पक्षश्रेष्ठीकडे पारडं जड होईल आणि त्यानंतर भाजपाचा उमेदवार जाहीर होईल. तर दुसरीकडं काँग्रेसची आज घडीला नांदेड जिल्ह्यातील वाताहत पाहिली तर खूप अवघड आहे. या ठिकाणी माजी आमदार वसंतराव चव्हाण यांचंही नाव पक्षाकडनं काही अंशी घेतलं जाते आहे, अद्याप त्यांच्याकडून कुठला खुलासा झाला नाही. आशाताई शिंदे ह्या इच्छुक आहेत, परंतु काँग्रेस पक्षाने मात्र अद्याप त्यांना कुठल्याही पद्धतीचा ग्रीन सिग्नल दिलेला नाही. तर तिसरा जो उमेदवार, जो घटक महत्त्वाचा दलित फॅक्टर आणि सगळ्या गोष्टीचा राहणार आहे, ते म्हणजे वंचितचे स्वतः ॲडव्होकेट आंबेडकर असतील का ते त्यांच्या पद्धतीने दुसरा उमेदवार पाहतील. 2014च्या निवडणुकीत आपण पाहिलं की 2014च्या निवडणुकीमध्ये भाजपाचं फार मोठ्या पद्धतीचं वातावरण सर्वच्या सर्व असतानासुद्धा त्या लाटेमध्ये अशोकराव चव्हाण हे विजयी झाले होते. त्यासोबतच हिंगोली लोकसभा मतदारसंघातून दिवंगत राजीव सातव यांनासुद्धा त्यावेळी त्यांनी निवडून आणले होतं. महाराष्ट्रात केवळ 2 लोकसभा निवडून आल्या, त्यामध्ये नांदेड लोकसभा आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघ. आज घडीला तर संबंध देशभर असेल, नांदेडमध्ये सुद्धा अशोकराव चव्हाण यांच्या माध्यमातून असेल, खासदार चिखलीकरांच्या माध्यमातून असेल, कमळ फुलते सर्वत्र फुलते आहे. परंतु ज्या विश्वासानं अशोकरावांनी मुस्लिम समाजातल्या अनेक बड्या नेत्यांना कार्यकर्ते थ्रू नेते, जसं महापौर असेल, सभापती असेल, उपमहापौर असेल, असे अनेक पदं दिली, त्यापैकी एकही मसूद खान असतील, अब्दुल सत्तार असतील तथा अनेक दिग्गज असतील, त्यांनी अद्यापही काँग्रेस सोडलेली नाही. त्यामुळं येत्या काळामध्ये दलित फॅक्टर, मुस्लिम फॅक्टर एकंदरीत येणाऱ्या लोकसभेला कशा पद्धतीनं वळेल आणि त्या अनुषंगानं येथील लोकसभा कोण विजयी होईल हेच आपल्याला पाहावं लागणार आहे. मी दिगंबर शिंदे, एकवृत्त न्यूज चॅनलसाठी संडे स्पेशल. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो. पुढील रविवारी असाच एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर येऊयात. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. करेक्शन बी नाही आवडत त्याच्यात, काही चुकही झाली नाही याच्यात, करेक्शन नाही.